Myself Janvi Mutre, I am from the Mouda College of Pharmacy. As of you know, democracy is for the people, by the people and of the people. So I request all the Indian citizens to choose a right candidate and to vote for the development of the country and to give the nation into the right hand of the people.
माझं नाव तेजस तिलकुंटे आहे. मी अमरावती या जिल्ह्यातला आहे. मी विलासराव देशमुख कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या कॉलेजमध्ये शिकतो आणि माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांनी वोट केलं पाहिजे, कारण की वोट करणं खूप गरजेचं आहे. आणि जसं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की इंडियामध्ये वोटिंगची एज 18 आहे आणि बाहेर देशामध्ये जशी UAEमध्ये 25 वर्ष एज लिमिट आहे, तर तिथे जास्त वर्ष काय होणार, कारण की तिथे सगळे मॅच्युअर झाल्यानंतरच वोट करतात. आपल्या इथे 18 वर्ष या कारण आहे, कारण की आपला देश हे यूथच्या हातामध्ये गेलं पाहिजे. यूथचं जे विचार आहे ते सगळ्यांपर्यंत पोचलेले पाहिजे, म्हणून आपल्याला सगळ्यांना वोट करणं महत्त्वाचं आहे. म्हणून मी पण यावर्षी माझा वोट करण्याचा फर्स्ट टाईम आहे आणि मी पण वोट करणार आहे. तुम्ही पण वोट करा. Thank you.
Everyone, माझं नाव अनिकेत ठवकर आहे. मी इंडियाचा राहणारा एक रेसिडेंट आहे आणि मला फक्त वोटिंगबद्दल मला दोन लाईन बोलायचे आहे फक्त, की वोटिंग ज्या दिवशी असते तेव्हा आपल्याला सुट्टी मिळत असते आणि ती सुट्टी आपल्याला एन्जॉयमेंटसाठी नसतं. सो त्या दिवशी म्हणजे एन्जॉयमेंट तुम्ही करू शकता, त्या दिवशी तुम्हाला जे एन्जॉयमेंट करायचं आहे, एंटरटेनमेंट करायचं ते करू शकता, बट तुमचं त्या दिवशी प्रायमरी ड्युटी जी आहे ते तुमची असते वोटिंग करणं, म्हणजे आपली पण वोटिंग करणं असते आणि आपल्याला वोटिंग करणं खूप जास्त आवश्यक आहे. म्हणजे आपली जी कंट्री आहे, इंडिया कंट्री आहे, ती आपली डेव्हलप्ड कंट्री नाही, जस्ट लाईक जपान किंवा चायना. आपली कंट्री जी आहे ती डेव्हलपिंग कंट्री आहे आणि याला लवकरात लवकर डेव्हलप बनवायसाठी आपल्याला एक चांगली पार्टी निवडून आणणं कंपल्सरी आहे. सो त्याच्या थ्रू त्यासाठी आपल्याला चांगली पार्टी निवडून आणणं अत्यंत आवश्यकता आहे आणि त्यामुळे आपण सर्वांना वोट करणं पण गरजेचं आहे. If in case तुम्हाला जर का <clears throat> कोणत्याही पार्टी, जितकी पार्टीज आहे, गव्हर्नमेंट रुलिंग पार्टीज आहे, त्यांची कोणतीही निगेटिव्ह पॉईंट्स समोर आले आहे आणि इफ तुमची इच्छा नाही आहे कुणालाही वोट करायचं, तुम्ही सिम्पली जाऊन तुम्ही नोटाच्या बटन, ज्याला आपण नन ऑफ the above म्हणतो, ते पण तुम्ही वोट करू शकता. सो सिम्पली तुम्ही आपली ड्युटी करा. त्यानंतर निवडणुकी झाल्यानंतर जी पण पार्टी येईल ती आपली ड्युटी करेल. Because in case जर का तुम्ही आपली ड्युटी नाही करा आणि जी पण पार्टी येईल निवडून ती जर का रॉंग डिसिजन्स घेतील तर तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन नाही घेऊ शकाल, because तुम्हीच तुमचं काम, तुमचं जे रिस्पॉन्सिबिलिटी प्रायमरी काम आहे ते तुम्ही करू नाही शकले. त्यामुळे वोटिंग करणं एक अत्यंत आवश्यक आहे.